नमस्कार. आजच्या या चक्र संतुलन ध्यानात तुमचं स्वागत आहे. या ध्यानाकरिता एखाद्या शांत आणि आरामदायक जागी बसा किंवा झोपा. तुमची पाठ सरळ ठेवा, पण शरीरावर कोणताही ताण येऊ देऊ नका. तुमचे दोन्ही तळहात गुडघ्यांवर किंवा शरीराच्या बाजूला आरामात ठेवा. हळुवारपणे तुमचे डोळे बंद करा. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा. नाकातून आत येणारा थंड श्वास आणि बाहेर जाणारा गरम श्वास फक्त अनुभव घ्या. आता आपण 3 दीर्घ श्वास घेणार आहोत. प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही अधिकच शांत आणि तणावमुक्त होणार आहात. पहिला दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना शरीरातील सर्व चिंता, सर्व विचार बाहेर जाऊ द्या. शरीर अगदी हलकं होत आहे. दुसरा दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना तुमचं शरीर अधिक अधिक शिथिल होत आहे. आणि आता तिसरा खोल श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुम्ही आता पूर्णपणे शांत आणि आरामदायक अवस्थेत पोहोचला आहात. माझा आवाज तुम्हाला या शांत अवस्थेत अधिक खोलवर घेऊन जाईल. तुमच्या आजूबाजूचे इतर आवाज तुम्हाला विचलित करणार नाहीत, उलट ते तुम्हाला अधिक लक्ष केंद्रित करण्यास मदत करतील. आता तुमचं लक्ष तुमच्या पायांच्या तळव्यांवर न्या. तिथले सगळे स्नायू शांत आणि शिथिल होत आहेत. ही शांततेची लहर हळूहळू तुमच्या पायांमधून वर गुडघ्यांपर्यंत आणि मांड्यांपर्यंत येत आहे. तुमचे दोन्ही पाय पूर्णपणे शिथिल झाले आहेत.
आता ही शांतता तुमच्या कमरेत, पोटात आणि पाठीत पसरत आहे. मणक्याचा प्रत्येक भाग शिथिल होत आहे. ही शांत, आरामदायक ऊर्जा तुमच्या छातीत, खांद्यांमध्ये आणि दोन्हीही हातांमध्ये उतरत आहे. तुमचे खांदे सैल झाले आहेत. सर्व ताण निघून गेला आहे. हीच शांतता तुमच्या मानेतून चेहऱ्यावर आणि डोक्यापर्यंत पोहोचली आहे. तुमच्या कपाळावरचा, डोळ्यांभोवतीचा सर्व ताण नाहीसा झाला आहे. तुमचं संपूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत पूर्णपणे शांत आणि शिथिल झालेलं आहे. तुम्ही गहन विश्रांतीचा अनुभव घेत आहात, सुरक्षित आणि शांत. आता तुम्ही तुमच्या ऊर्जेच्या केंद्रांवर म्हणजेच तुमच्या 7 चक्रांवर काम करण्यास तयार आहात. तुमचं लक्ष तुमच्या मणक्याच्या सर्वात खालच्या टोकावर, पायथ्याशी न्या. इथं तुमचं मूलाधार चक्र आहे. कल्पना करा की तिथे एक सुंदर चमकदार लाल रंगाचं कमळ किंवा ऊर्जेचा गोल फिरतो आहे. पुढील काही क्षण तुमच्या मूलाधार चक्रावर लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात लम या बीजमंत्राचा जप करा. तुमच्या मूलाधार चक्राचा तेजस्वी लाल प्रकाश तुमच्या कमरेमध्ये सगळीकडे पसरत असल्याचा अनुभव करा. तुमच्या मूलाधार चक्रातील सर्व अडथळे या तेजस्वी लाल प्रकाशात विरघळून जात आहेत. त्याचा तेजस्वी लाल प्रकाश तुम्हाला पृथ्वीशी जोडतो आहे. तुमच्या शरीरात, मनात स्थिरतेची आणि सुरक्षेची भावना निर्माण करत आहे.
हा तेजस्वी लाल प्रकाशाचा अनुभव करताना स्वतःला सांगा, मी सुरक्षित आहे, मी स्थिर आहे. आता तुमचं लक्ष थोडं वर, नाभीच्या खाली, ओटीपोटाच्या जागी आणा. इथे तुमचं स्वाधिष्ठान चक्र आहे. कल्पना करा, इथे एका सुंदर तेजस्वी नारंगी ऊर्जेचा गोल फिरतो आहे. पुढील काही क्षण तुमच्या स्वाधिष्ठान चक्रावर लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात वम या बीजमंत्राचा जप करा. तुमच्या स्वाधिष्ठान चक्राचा तेजस्वी नारंगी प्रकाश तुमच्या ओटीपोटात सगळीकडे पसरत असल्याचा अनुभव करा. तुमच्या स्वाधिष्ठान चक्रातील सर्व भावनिक अडथळे या नारंगी प्रकाशात विरघळून जात आहेत. हा तेजस्वी नारंगी प्रकाश तुमच्यातील नवनिर्मितीची आणि मुक्त आनंदाची ऊर्जा जागृत करत आहे, तुमच्या भावनांना संतुलित करत आहे. या ऊर्जेला अनुभवताना स्वतःला सांगा, माझ्यात निर्मळ आनंद आणि नवनिर्मितीची ऊर्जा वाहत आहे. मी माझ्या भावनांचा सहज स्वीकार करत आहे. आपलं लक्ष नाभीच्या वर आणि छातीच्या खाली, पोटाच्या मधोमध आणा. हे मणिपूर चक्राचं स्थान आहे. कल्पना करा, इथे एका तेजस्वी पिवळ्या रंगाचा सूर्य तळपत आहे. पुढील काही क्षण तुमच्या मणिपूर चक्रावर लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात रम या बीजमंत्राचा जप करा.
तुमच्या मणिपूर चक्राचा तेजस्वी पिवळा प्रकाश तुमच्या पोटाच्या वरच्या भागात सगळीकडे पसरत असल्याचा अनुभव करा. या तेजस्वी पिवळ्या प्रकाशात तुमच्या मणिपूर चक्रातील सर्व अडथळे विरघळून चाललेले आहेत. हा तेजस्वी पिवळा प्रकाश तुमचा आत्मविश्वास आणि तुमची इच्छाशक्ती वाढवतो आहे. या तेजाला अनुभवताना स्वतःला सांगा, मी आत्मविश्वासू आणि शक्तिशाली आहे. मी माझे निर्णय स्वतः घेत आहे. आता तुमचं लक्ष तुमच्या छातीच्या मध्यभागी हृदयाच्या स्थानी घेऊन या. इथे आपलं अनाहत चक्र म्हणजेच हृदयचक्र आहे. कल्पना करा, इथे एक सुंदर हिरव्या रंगाचा गोल फिरतो आहे. पुढील काही क्षण तुमच्या अनाहत चक्रावर लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात यम या बीजमंत्राचा जप करा. हा तेजस्वी हिरवा प्रकाश तुमच्या छातीमध्ये सगळीकडे पसरत आहे. तुमच्या हृदयातील भावनिक जखमांना बरे करतो आहे, मोकळं करतो आहे. तुमच्या हृदयात निर्मळ प्रेम, करुणा आणि क्षमाशीलता जागृत करतो आहे. हे प्रेम अनुभवताना स्वतःला सांगा, मी सहज प्रेम देत आहे आणि सहज प्रेम स्वीकारत आहे. माझं हृदय निर्मळ प्रेम, क्षमा आणि करुणेनं भरलेलं आहे. तुमचं लक्ष तुमच्या गळ्याच्या मध्यभागी कंठाच्या स्थानी आणा. हे तुमचं विशुद्धी चक्र आहे. इथे एक शांत आकाशी निळ्या रंगाच्या प्रकाशाचा गोल फिरतो आहे. पुढील काही क्षण तुमच्या गळ्याच्या मध्यभागी विशुद्धी चक्राकडे तुमचं लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात हम या बीजमंत्राचा जप करा.
या मोकळ्या निळ्या प्रकाशात तुमच्या विशुद्धी चक्रातील सर्व अडथळे विरघळून जात आहेत. हा निळा प्रकाश तुम्हाला तुमचं सत्य बोलण्याची आणि स्वतःला स्पष्टपणे व्यक्त करण्याची शक्ती देत आहे. या शक्तीला अनुभवताना स्वतःला सांगा, मी माझे सत्य सहजतेने आणि प्रेमाने व्यक्त करत आहे. आता तुमचं लक्ष तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्यभागी कपाळावर आणा. इथे तुमचं आज्ञाचक्र आहे. या ठिकाणी गडद निळ्या रंगाच्या प्रकाशाचा गोल फिरतो आहे. पुढील काही क्षण तुमच्या आज्ञाचक्रावर तुमचं लक्ष केंद्रित करा आणि मनातल्या मनात ओम या बीजमंत्राचा जप करा. हा गडद निळा प्रकाश तुमच्या डोक्याच्या आत सगळीकडे पसरत आहे आणि तुमच्या आज्ञाचक्रातील सर्व अडथळे दूर करतो आहे. हा गडद निळा प्रकाश तुमची अंतर्ज्ञान शक्ती, तुमची दूरदृष्टी जागृत करत आहे. या ज्ञानाला अनुभवताना स्वतःला सांगा, मी माझ्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवत आहे. मला सर्व प्रश्नांची उत्तरं माझ्या आतून मिळत आहेत. आता तुमचं लक्ष तुमच्या डोक्याच्या सर्वात वरच्या भागावर, टाळूवर आणा. इथे तुमचं सहस्त्रार चक्र आहे. कल्पना करा, इथे हजार पाकळ्यांचं एक शुभ्र जांभळ्या रंगाचं कमळ उमलत आहे. त्याचा तेजस्वी शुभ्र जांभळा प्रकाश तुमच्या डोक्याच्या वर सगळीकडे पसरला आहे. हा तेजस्वी शुभ्र जांभळा प्रकाश तुम्हाला वैश्विक चेतनेशी, दैवी शक्तीशी जोडत आहे.
इथे कोणत्याही मंत्राशिवाय फक्त या वैश्विक ऊर्जेशी एकरूप व्हा. अनुभव घ्या आणि स्वतःला सांगा, मी या अनंत ब्रह्मांडाचा एक अंश आहे. मी वैश्विक चेतनेशी एकसंध आहे. आता कल्पना करा की ही सर्व 7 चक्रे तुमच्या मूलाधार चक्राच्या लाल रंगापासून तुमच्या सहस्त्रार चक्राच्या शुभ्र जांभळ्या प्रकाशापर्यंत एका सरळ रेषेत आहेत आणि ही सातही चक्रे आपापल्या जागी संतुलितपणे फिरत आहेत. अनंत ब्रह्मांडाकडून एक सोनेरी पांढरा दैवी प्रकाश तुमच्या डोक्याच्या वर असलेल्या सहस्त्रार चक्रातून तुमच्या शरीरात प्रवेश करतो आहे. हा सोनेरी पांढरा दैवी प्रकाश खाली वाहत तुमच्या प्रत्येक चक्रातून जातो आहे. तुमच्या प्रत्येक चक्राला शुद्ध करतो आहे, संतुलित करतो आहे आणि ऊर्जावान बनवत आहे. तुमचं संपूर्ण ऊर्जा शरीर आता शुद्ध आणि संतुलित झालेलं आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रत्येक पेशीमध्ये भरली जात आहे. आता हळूहळू या ध्यानातून बाहेर येण्याची वेळ झाली आहे. तुम्ही पूर्णपणे ताजेतवाने आणि ऊर्जावान होऊन जागे होणार आहात. मी 5 ते 1 पर्यंत अंक मोजेन. 1 म्हटल्यावर तुम्ही तुमचे डोळे उघडू शकता. 5. तुमचं लक्ष तुमच्या शरीराकडे परत येत आहे. 4. तुमच्या हातापायांच्या बोटांमध्ये हलकीशी हालचाल जाणवत आहे. 3. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या आवाजाबद्दल जागरूक होत आहात. 2. एक दीर्घ श्वास घ्या आणि संपूर्ण शरीरात नवी ऊर्जा अनुभवा. 1. हळुवारपणे तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमचे डोळे उघडू शकता.
आता तुमचे दोन्ही तळहात एकमेकांवर घासत गोलाकार फिरवा. तुमच्या दोन्हीही तळहातांमध्ये ऊर्जा निर्माण होईल तिचा अनुभव करा. तुमच्या दोन्ही तळहातांनी तुमच्या दोन्ही डोळ्यांना स्पर्श करा. तळहातांमधील ऊर्जा अनुभवा. दोन्ही कानांना स्पर्श करा. संपूर्ण चेहऱ्याला स्पर्श करा. आता दोन्ही तळहात नमस्कार स्थितीत हृदयाच्या जवळ आणा. या सुंदर अनुभवासाठी स्वतःचे आभार माना. तुमचा दिवस शांत आणि आनंदी जावो. धन्यवाद.